बसलात की ते विचार आपोआप येतात, लक्षात घ्यावा.
ओके, ओके.
त्यामुळे कधीही घराचा ऑरा हा असा ठेवावा, कोणतीही घटना झाली, काही झालं तरी पण विसरून गेलं पाहिजे, बाहेर निघालं पाहिजे. आणि त्यासाठीच तर दररोजची घरात सुगंधित अगरबत्ती लावा, धूप करा, दिवा दाखवा, घंटानाद करा, की आपल्या घरातील तरंग पॉझिटिव्ह डिवाइन होतील.
हं. पॉझिटिव्ह राहतात. हो, हो, हो.
ह्यासाठी करत असतात गोष्टी.
हो, हो.
प्रत्येक गोष्टीमागे एक शास्त्र आहे, आला.
Correct, correct.
तर मग असं कुठेही बसता येईल. पण साधक जर असेल तर साधकांनी आपली एक जागा निवडावी, आपलं एक आसन निवडावं आणि एक 2-3 वेळा घरातली जागा थोडीशी चेंज करून बघावी, की त्याला कळेल की इथे बसलो तर मन माझं 40% लागतंय, पण ह्या साईडला बसलो तर मला 80% खूप छान रिझल्ट येतोय.
हं, हं. ओके.
तर घराचा असा एक कोपरा असतो जिथे खूप पॉझिटिव्ह वातावरण असतं.
अच्छा.
हां, तर तो एक प्रयत्न करावा.
हं, हं.
पण जर तुमच्या घरात खूप छानच वातावरण आहे, सगळीकडे व्यवस्थित आहे, तर मग कुठेही बसा.
ओके.
आणि शक्यतो बसताना पद्मासनात बसलात तर उत्तम. म्हणजे आता तुझ्या वयाची मुलं असतील, मुली असतील, तर ते पद्मासनात बसू शकतात.
हं, हं.
योगाचा अभ्यास असेल तर पद्मासन म्हणजे मांडी दुखणार नाही, गुडघे दुखणार नाही.
हां, हां, हां.
पण जरा वयस्कर असतील तर त्यांना पद्मासनात नसेल बसतायत तर साधी मांडी घाला. फक्त डावा जो आपली टाच आहे ती आपल्या गुद्वाराला, आपल्या योनी मार्गाला, आपल्या लिंग मार्गाजवळ ही टाच आहे जी आपली टेकली गेली पाहिजे, अशी मांडी घाला.
हं, हं. ओके, ओके.
आणि मग उजवी मांडी तुम्ही सहज घाला.
हं, हं, हं.
पद्मासनात नका बसू, पण डावा पाय जवळ घ्या.
ओके, ओके.
हां, कुंडलिनी शक्तीकडे गेला पाहिजे तो.
अच्छा.
त्याचं एक कारण आहे शास्त्रीय. तसं बसण्याचा प्रयत्न करा. आसन आपलं ठेवा, झाल्यानंतर आसन उचलून ठेवा, त्याच्यावर दुसरं कोणाला बसू देऊ नका, सेपरेट ठेवा.
म्हणजे सेपरेट ठेवायचं.
कारण प्रत्येकाचा एक ऑरा आहे, प्रत्येकाची एक विचारांची तरंग आहेत, त्याच्यावर त्यांना बसू देऊ नका, मग ती पुन्हा लागली जातात.
हं, हं. हं. ओके, ओके.
शक्यतो तुमचे कपडे कमीत कमी लोक इतरांना वापरायला द्या.
हं. ओके.
म्हणजे घरात आपण मुलाला देतो, मिसेसला देतो, टी शर्ट्स अमुक तमुक असं, तर शक्यतो.
हां.
किंवा मग ध्यानाला बसताना तुम्ही सुटसुटीत लूज व्हाईट कपडे घाला.
ओके, ओके.
शक्यतो व्हाईट कपडे घातलात आणि सुती घाला शक्यतो, आणि लूज जरा, जेवढं लूज.
हं, हं. ओके.
पूर्वीची लोकं म्हणजे आता शक्य नाही आहे, फार एखाद दुसऱ्या वस्त्रावर बसून ध्यान करायचे, म्हणजे संपूर्ण अंग उघडं आणि फक्त आपल्या रिप्रोडक्टिव्ह ऑर्गनपुरता कपडे घालायचे.
ओके. ओके. अच्छा. ओके.
तर त्याचं कारण आहे कसं की शरीर आहे, शरीराच्या माध्यमाने आपल्याला अनुभूती करायची आहे. पण हा शरीर काय झालं आहे सध्या इतका मटेरियलिस्टिक झालेला आहे की आपल्यालाच आपल्या शरीराच्या संवेदना उरलेल्या नाही आहेत, है ना.
हां, बरोबर आहे.
आणि आपल्याला अतिसूक्ष्म संवेदनशील अशी त्या परमात्म्याची अनुभूती हवी आहे.
हं.
तर मग ह्या देहाला त्यासाठी तयार करायचं आहे आपल्याला. ध्यानाच्या माध्यमातून बऱ्याच गोष्टी तयार करायच्या असतात आपल्याला.
हं, हं, हं. हो, हो.
आणि म्हणून मग शक्य तेवढं आपल्याला आता आपण झाडा जंगलात नाही जाणार आहोत, घरात राहून चार चौघात बसायचं आहे, तर मग लूज कपडे घाला शक्य तेवढे, आणि व्हाईट घातलं तर उत्तम. नाही मिळाला तर कोणताही कलर घाला, पण प्लेन कलर घाला आणि बसा.
ओके. ओके. ओके.
दुसरी एक गोष्ट महत्त्वाची आहे की एक वेळ नियमित ठेवा.
ओके. हां.
हां, म्हणजे तुम्ही संध्याकाळी 6:45ला बसता तर 6:45 ते 7:30, 7:15 जो काही तुमचा वेळ आहे तो वेळ ठरवा.
ओके.
म्हणजे तुमच्या बिंगला सुरुवातीला, तुमच्या मनाला, बुद्धीला ती एक वळण लावायची गरज असते.
ओके. ओके.
ती ती वेळ झाली की तुमचं शरीर ते मग एक पॅटर्न तयार होतो.
हां. करेक्ट.
जीवन काय आहे, एक पॅटर्न आहे जे आपण सतत करत जातो, एक पॅटर्न लाईफस्टाईल बनत जातो.
हो.
तर तो पण एक पॅटर्न जाणून बघ. काही गोष्टी या ठराविक ठराविक आपल्याला कराव्या लागतात, पॅटर्न बनवावा लागतो.
ओके.
हां, कारण कंडेन्स एनर्जी आहे हे शरीर.
ओके.
काय आहे?
हं.
आहे एनर्जी, पण ही पदार्थगत झालेली आहे, कंडेन्स झालेली आहे, मटेरियलिस्ट झालेली आहे, परंतु आहे वाहती, आहे संवेदनशील.
ओके. हं.
तर त्याचा अनुभव घ्यायचा आहे आपल्याला. म्हणून मग तिला एका ठिकाणी एका वेळेला बसवण्याची सुरुवात करा.
ओके.
आणि मी तर म्हणेल की ज्यांना शक्य होतंय त्यांनी सकाळी पहाटे लवकर उठलं म्हणजे मला आतून ओढ होती. ध्यानी एक प्यासा असतो, एक तीव्र अशी त्याच्याकडे तहान असते, है ना.
हो. हां.
तर त्याला खोजीने सकाळी झोपेला थोडंसं हे करावं आणि सकाळी लवकर उठावं.
हो, सॅक्रिफाईस करावं. हां.
मग झोपेला सॅक्रिफाईस होत नसेल तर त्याचं कारण शोधावं.
ओके.
त्याचं कारण असतं की रात्रीचं अवेळी केलेलं जेवण आणि अवेळी घेतलेली निद्रा, झोप.
ओके.
ध्यानी व्यक्तीला शक्यतो आता तुमच्यासारख्या मुलांना कामाला जाणारे आहेत, बिझी शेड्यूल आहे, नाही शक्य होत 7 वाजता, 6:30 वाजता, 6:45 वाजता जेवणं, तर किमान 8, 8:30 वाजेपर्यंत तरी जेवण केलं पाहिजे, है ना.
ओके. ओके.
आणि जे वयस्कर आहेत किंवा घरात आहेत आणि त्यांना ध्यानाला बसायचं आहे तर त्यांनी किमान संध्याकाळी 6:30, 6:45ला 7च्या आत जेवण झालं पाहिजे.
हां. ओके.
म्हणजे मग ते जेवण तुमचं जिरतंय व्यवस्थित, तुमच्या शरीरावर त्याचा मेद चढत नाही, आळस येत नाही आणि सकाळी उठायला तुम्हाला जास्त त्रास होत नाही.
हं. म्हणजे सकाळी उठण्याच्या मागचं कारण हे असतं.
कारण हे असतं उठायला नाही होत.
ओके, आपल्याला उठायला नाही होत.
म्हणजे आता मी माझं सांगते, मी जेव्हा नॉर्वेला होती तर माझे मिस्टर, माझी मुलगी 8 वाजता जेवायची, पण मी संध्याकाळी 5:30 ते 6 मध्ये मी जेवायची.
हं. ओके. ओके.
आणि माझं जेवण काय, तर मी एक ॲपल खायची आणि 1 कप दूध. का तर मला सकाळी 2:30ला उठून मी आंघोळ करून 3ला बसायची, हा उद्देश असायचा. तुमची इच्छा किती तीव्र आहे त्याप्रमाणे तुमच्याकडनं कार्य होत असतात. काही लोकांना वाटतं मला करायचंय, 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 पण त्यासाठी लागणारी मेहनत घ्यायची तयारी नसते.
बरोबर आहे. हां.
कुठलीही गोष्ट, भले परमात्मा प्राप्ती, कारण तोच या देहात आहे आणि तोच या देहचक्रात अडकलेला आहे आणि त्यालाच यातून बाहेर पडायचं आहे.
हं.
तर त्याची जशी जर्नी झालेली आहे त्याप्रमाणे त्याच्या सवयी झालेल्या आहेत आणि त्याप्रमाणे त्या त्या सवयींना ब्रेक करायची पण त्याची तेवढी तीव्र इच्छा पाहिजे, असलंच पाहिजे.
हां, हां. हां. आणि तसा डिसिप्लिन ऑटोमॅटिक तो मग.
नंतर एकदा तुम्ही ध्यानी झाल्यावर मग तुम्ही दिवसा रात्री कुठेही बसा, तुम्ही ध्यानस्थ असता. पण इनिशियल स्टेजला ह्या काही गोष्टी तुम्हाला पाळाव्या लागतात.
ओके.
एका ध्यानासाठी तुम्ही भक्ती मार्गातून त्याला हे करता, तुम्हाला फक्त त्याची ओढ आहे, त्याला त्याचा सहवास हवाय, मग तो कधीही कुठेही कसाही आल्हाददायी.
ओके. हां, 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 हां.
पण ध्यानीसाठी, साधकासाठी त्याचा एक गोल आहे, परमात्मा प्राप्ती.
बरोबर. हं.
त्यासाठी मग ह्या गोष्टी कराव्या लागतात. त्यामुळे मग सकाळी लवकर उठायचं आहे तर रात्री हे नियम महत्त्वाचे आहेत.
हो, बरोबर.
10 वाजता जर तुम्ही गाढ झोपेत गेलात तर तुम्ही आपोआप सकाळी 4ला झोप होतेच होते.
करेक्ट.
3:45, 3:30, 3:45ला तुम्हाला जाग येते, लक्षात घ्या.
हं, हं, हं.
आणि मग दिवसभर तुम्ही काय करताय काय नाही ह्याचा तुम्हाला अजिबात त्याचा त्रास होत नाही. पण तुम्ही दिवसभर कष्ट करताय आणि रात्री 10 वाजेपर्यंत तुम्ही जेवण करताय आणि मग जेवताना पण तुम्ही इतकं जेवताय पोटभर की दिवसभर खाल्लेलं नसतं, टिफिनमध्ये जे मिळतं तेवढंच.
हां. हो, हो.
तर मग रात्री जेवण पण आपल्याकडे काय झालंय, भारतीय संस्कृती होती वेगळी आणि झाली आहे उलट आता. आपण दिवसा फॉलो करतोय असं झालेलं आहे.
म्हणजे आपण इंडियामध्ये राहून US follow करतोय.
त्यामुळे आपण रात्री 11, 12, 1 काय आपली दिवस झालेला आहे आणि रात्रीचं जेवण खूप करतो आपल्याकडे.
हं, हं.
पोटभर जेवा, इतकं जेवतात की डकार येईपर्यंत, डकार येऊन म्हणजे ढेकर आला तरीही दुसरा ढेकर येतोय, तिसरा ढेकर येतोय, तरी लोक जेवतायत. आणि मग इतकं तुडुंब भरतं, मग जळजळ होते, सगळं होतंय. आणि मग सकाळी तुम्ही उठायला बघता नाही, 4 वेळा अलार्म वाजेल, तुम्ही बंद कराल आणि झोपाल.
Okay, okay.
ह्या सगळ्या अडचणी येतात इनिशियल स्टेजला.
आणि तुम्ही म्हणालात की तुम्ही 3 वाजता ध्यानाला बसायचे.
हो,
तसा कोणता वेळ आहे का जो आपण कनेक्ट होऊ शकतो लवकर?
ऑफकोर्स आहे.
काय टाईम आहे तो?
हां, कसं आहे, 3ला तुम्ही उठलात, 3 ते 3:30 तुम्ही उठलात, कारण सुरुवातीला काय होतं की आपण 3ला जरी उठलो तरी झोपेचा तो वेळ असतो, त्याला आपण साखर झोप म्हणतो.
हो, हो, हो.
तर त्यावेळेला मग नुसतंच उठलो आणि बसलो ना तर कदाचित पुन्हा डुलका लागण्याचा संभावना असते.
हो, हो. बरोबर आहे.
म्हणून मग मी 3ला का उठायची की मी उठून थोडं वॉशरूममध्ये जाऊन शॉवर घ्यायची, ते एक 15-20 मिनटं जायचे आणि मग मी ध्यानाला बसायची. 3:30 ते 4:30 ही वेळ ब्रह्ममुहूर्ताची आहे.
हां.
सर तसं जर 2:45, पण 2:45 नको सुरुवातीला, कारण तो एक वेगळा ऊर्जेचा स्रोत असतो.
हां, आपण बोलतो 12 ते 2-3 तो टाईम जो असतो.
हां, प्रत्येक प्रत्येक एनर्जीचा एक वेगळा स्रोत असतो, वेळ असते.
Okay, okay.
तर 3:30 ते 4:30 ही ब्रह्ममुहूर्त म्हटलेला आहे. त्यावेळेला जनमानस सगळा झोपलेला असतो आणि कॉस्मिक ऊर्जा जी असते ती प्रचंड प्रमाणात आपलं कार्य करत असते.
त्यावेळेला तुम्ही उठलात आणि बसलात आणि त्यातल्या त्यात जर नवीन साधक आहे आणि त्यांनी अंघोळ करून जर बसला ना, तो एकदम फ्रेश असतो.
हां, हां, हां.
मग झोप लागायचं पण टेन्शन नसतं. मग ती जी ऊर्जा आहे ना, इतकी पटकन कनेक्ट होते. तुम्हाला जे साध्य 10 वर्षांनी करायचं आहे ते कदाचित 5 वर्षात, 7 वर्षात, 4 वर्षात पण होतं.
ओके.
एवढा फरक.